नमस्कार, मी शेखर जोशी. मी आत्ता उभा आहे वाईजवळील मेणवली या गावी पेशवाईतील नाना फडणवीस यांच्या वाड्यासमोर. नाना फडणवीस यांना वाईच्या पश्चिमेकडील हा भाग इनाम म्हणून मिळाला होता. या ठिकाणी नानांनी मेणवली हे गाव वसवलं. कृष्णा नदीकाठी हा चौसोपी 200 खणी वाडा नानांनी 1770मध्ये बांधला. वाड्याच्या मुख्य दरवाजातून आता आपण वाड्यात प्रवेश करतोय. या प्रवेशद्वाराला दिंडी दरवाजा चौक असं नाव देण्यात आलेलं आहे. या वाड्याच्या मागे नाना फडणवीस यांनी चंद्रकोरीच्या आकाराचा घाट आणि मेणेश्वर महादेव मंदिर तसंच विष्णू मंदिर उभारलं. दिंडी दरवाजाच्या वर नगारखाना आहे. वाड्याच्या आतील भागात छायाचित्रण करण्यास परवानगी नाही, त्यामुळे आता पुढील माहिती फोटोंच्या माध्यमातून. वाडा पाहण्यासाठी प्रतिमाणशी 50 रुपये इतकं प्रवेश शुल्क आहे. हा आहे वाड्याच्या नगारखान्याकडे जाणारा जिना. दुमजली आणि पोटमाळा असलेल्या या भव्य. आता आपण वाड्याच्या बाहेर पडलोय. ही आहे वाड्याची मागील बाजू. याच रस्त्याने पुढे गेल्यानंतर आपण कृष्णा नदीच्या घाटावरती उतरतो. घाटावर उतरण्याकरता आपल्याला पायऱ्या दिसतात. एक हिंदी मराठी मालिकांचं तसंच चित्रपटांचं चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. हा वाडा पूर्वाभिमुख असून पश्चिमेच्या बाजूला म्हणजेच वाड्याच्या मागील बाजूस कृष्णा नदीवर आणि घाटावर उतरण्याची सोय करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मेणेश्वर महादेव मंदिर तसंच विष्णू मंदिरही आहे. सातारा किंवा वाई शहरात आपण गेल्यास मेणवली येथील नाना फडणवीस यांच्या वाड्याला जरूर भेट द्या. मंडळी, आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर करा, तसंच शेजो उवाच चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नव्या भागात. नमस्कार.